ही गिरकी ही फिरकी ही मारीत फटकी आली फटाकडी.
सोडताय का मला? मला उशीर होतोय.
सोडताय का म्हणजे?
काल पण तुम्ही घेऊन आले नाही तिला.
मला फोन केलतास का तो?
काल किती प्रॉब्लेम झाले बाहेर माहिती का?
काय प्रॉब्लेम झालाय?
तुम्ही आणायला नाही गेले म्हणून तिला कोणीतरी आणून सोडलं दुसरेच.
तिच्याकडे काय माझा नंबर, तिच्याकडे नंबर नव्हता का माझा?
माहिती नसते काय तर गाड्या नसतात काय नसतं.
होय तुझ्याकडे नंबर नव्हता सांगितलं का माझा?
नाही ना, माझ्याकडे नंबर नाही आहे ना.
मग तिला फोन करून सांगायचं ना, जिजूला फोन कर म्हणून.
सांगितलं ना तिला, फोन लागत नव्हता तिचा काल.
अय का मला का फोन केला असता?
बरं जाऊ दे आता, सोडताय का मला? चला.
जाय तुझं तू.
हे बघा असं असते तुमचे नाटके.
काय नाटक आहे, काय नाटक रे? लय चरचर करू नका, तुला सांगायला लागलोय. बघ ती अशी बोलते ती.
जाऊ दे ना, कशाला तिला बोलते एवढं, तिला पण काम आहेत, शाळेत जायचं, तिला पण उशीर होतंय.
उशीर होतोय लय तिला, उशीर होतोय.
अगं ते रोजच आहे आता, रोजच आहे माझ्या पाठीमागं, मला माहिती आहे.
काय रोज रे? काय
तुम्हाला तिला पण नव्हतं आणायचं, मला पण आणायचं नाही. तुम्हाला माहिती आहे माझ्यासोबत राहायचंच नाही मला.
तुझी बहीण आली म्हणून लय डिरिंग दाखवली काय?
अय यार दाद्या, काय चाललंय?
काय काय नाही
ते पाख्याला बघितलं का?
ते लय येड्या भोकाचं पक्या बाबा.
दादा तू काही नको म्हणजे जा बुवा.
अरे लय चावरे वाताच्या नादी लागू नको तू. खरं ना.
माय बरं जाऊ दे.
अरे लय पक्के त्या पुरुष कोणत्या हेड होता?
कोणते? मी काय नाही बाबा, काय येडा काय तू?
हा तू. अरे सगळ्या गावात चर्चा झाली ना बाबा.
काय
तू बी पक्के, तू आणि तू पक्के लय मार खाशील. ते दाढीवाला सगळं गावात सांगायला लागले.
दाढीवाला काय मायला मोकार दाढीवाला बाबा हे.
हा खरं सांग, तू होतास का नाही?
नाही बाबा मी काय तसं दादा गपचूप बाबा, मला आधी मारणार टेन्शन, जाऊ तिकडे.
होतास का नाही सांग. होतास का नाही?
जाय ना, चालली होतीस ना आता, जाय ना. एक ते पेट्रोलला पैसे देण्यास पुन्हा बरोबर म्हणते ती म्हणते मला.
तर सारखे सारखे पैसे कुठून देऊ मी?
मग मी कुठं कामाला जातोय का?
जायचं ना, बघायचं ना कामाचं पण.
कोण लावेल मला कामाला?
रोजच किटकी नसती.
काय किटकी नाही हे बघ.
काय म्हणजे जीजू, सोडा ना तिला पण, जायचं ना तिला, लेट होते.
जाय, तुला तुला लय माया जाय सोडाय तू.
मला दादा काही नको म्हणून मदत तिकडे, मला वाडे इकडे टाकायची.
अरे आते वाड पीठ जाऊ दे.
हा
तू मला मध्ये घ्यायचं नाही आणि पक्क्यान ते लय चाबरे झालात तुम्ही.
नाही बाबा तुला काय
त्या तुम्ही मला मध्ये घ्यायचं नाही पक्क्यान तुम्ही.
बरं ऐक ना, चल मदत चल बाबा, बस इथं. ऐक ना दादा, मला सगळ्या गावात कळालंय का आता.
एक तर पेट्रोल नाही काय नाही गाडीमध्ये. काल भांडणं केले तिनं, पेट्रोलला पैसे दे म्हणलं ते बी दिले नाहीत. भांडे मला घासायला होती ती.
सोडा, उशीर होतोय.
सोडा उशीर होतोय.
मग तुला केस सांगायला लागले ना.
अवघड झालं बाबा आता. साहेब कसं आता मग?
आता मला काय माहित ते पक्क्यान तुम्ही कुठं बी काय.
अरे नाही बाबा, ती बाहेरून गावून आलेली पोरगी होती, तिला मी नुसतं गाडीवर
आणि त्या माणसाच्या अंगा माझे हे काम टाकले दुरुडा.
मी तुला टाकला, उगाच चुकून उडाला होता त्याच्या अंगावर.
हा
मायला ती लोच मोकार रे ती दाढीवाला, मायला कुठल्या आणि कोणत्या गावचं काय माहित राव.
अरे इतक्या गाय फॅशन पळत नसते तर.
मी फास्ट पळतो राव दादा गाडी, तुला माहित नाही का राव? तू का माणसं हिंडून नाही गाडीवर.
मी नाही हिंडत बुवा तुमच्या संग, काय खोट सांगू नको.
हे बघा सोडताय का नाही मला? लास्ट विचारतेय मी तुम्हाला.
सोडता का नाही म्हणजे? तू प्रश्न कसा विचारलेस? आडू बोलायले काय मला तू?
हा
जाऊ द्या, जाऊ द्या, तिला पण काही बोलू नका, सोडून द्या.
तुमचं रोजच झालंय, जाऊ द्या.
सोडून ये, मग तुला लय माया येईल तिची. ही नाही सोडून, तू जाय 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 तिला सोडून ये.
होय, पक्क्यानं तू लपड केलं तर पक्क्याने एक बाई लपड केलंय
पाक्याने केला असेल बाबा, मोह काय नाही तिच्यात.
आणि तू बी लपड कर. तुम्ही कस काय लपड करतात रे?
जाऊ दे बाबा, आता लय मोकर खेळ झालाय बाबा.
हा बाग मग नाव घेतलं एकाच दात पाडीन आणि त्याचं मुस्काट फोडीन.
नाही बाबा तू नाही बाबा, तू नाव नाही केलं बाबा मी.
मग नाव घेतल्या मध्ये ते काठीवाणी दिसत एवढं जाऊ ना आणि लय मोकर रे.
जाऊ दे आता, त्याच्यामुळे त्यांनी चट माया वाशिली पार माई बाबा.
अरे त्या
आली साजन लगेच मला जिजू तिला सोडून या.
मला खरंच खरंच कंटाळा आलाय मला, मी सोडून देईल बघा काम.
दे सोडून.
थांबा तुम्ही, चल मी येते तुला सोडायला.
नको नको, ते खूपच लांब आहे, तू नको येऊ, घरी बस बाळा. येईल मी
चल मी
नाही जाय ना,
लवकरच.
येते सोडायला.
नको नको, येते मी घरी, लवकर बस.
चालली लगेच तोंड वर करून.
काय तिच्या तोंडाला लागतं जिजू, तसं नसतं, थोडं समजून घेत जावं तिला पण, समजून सांगत जावं थोडं.
काय समजून सांगा, सगळे काम माझ्याकडून करून घेते.
तिचा स्वभाव थोडं पहिल्यापासूनच कडक आहे, मी ओळखते चांगलं तिला. तिला पण काम असतं शाळेत, सगळं शाळेतलं बघावं लागतं तिला, समजून घेत जावं थोडं जिजू.
कौरक समजून घ्यायचे, धुणं माझ्याकडून धुवून घेते ती.
राहू द्या आता, मी आले ना आता, मी बघते सगळं घरातलं काम.
काय बघ तुला तिची चालच माहिती नाही रे. खाल्लेले भांडे मला धुवायला लावती, घर मला झाडायला लावती, काय ते नुसती येते खाते पिते जाते.
तुम्हीच नाही जिजू.
चल मध्ये ती जाऊ दे तिला, गेली ती गेली ती.
टीचर नाहीत का त्या?
कोणते जिल्हा परिषदच्या का?
हा, त्यांच्या संग लपड केलंय त्या पक्क्याने.
हा मोकार आहे बाबा, ते काही करते मायला.
अरे त्या टीचर कुठं हे कुठं हे मेंढ्या भाग.
अहो जाऊ दे, त्याला कळू नका म्हशी मागत जातो आपण म्हणून. आणि त्या शाळा मास्तरीने संग लपड करायला जाऊ दे तिकडे बा. पण मो बघ, मो काही नाव घेतलं की जास्त गावात.
आणि तू बी केलं म्हणा. वाघा डोंडी देणार होत, हाणायला येणार तुला माणसं.
जाऊ दे बाबा, मला लय भी वाटले, मी जातो कडे आता गावात.
थांब नाही इथं.
मला पाक्या कुठं असेल रे आता?
बाकी असं.
अहो जिजू, हे रजिस्टर राहिलं ना ताईचं, इम्पॉर्टंट आहे, देऊन या ना.
जाय देऊन तिला. तूच राहिली होती बाई काम सांगायचं, तिथं गेली.
अहो पण इम्पॉर्टंट आहे, हे शाळेत लागतं.
जा देऊन ये, देऊन लागते ना, देऊन ये, जा जा देऊन ये जा. अय बरं हा मी जातो. तू राहिली होती, तुला लय कामात काटा जा म्हणजे जा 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 तुम्ही देऊन येतो.
काय मायला ते पाक्या कुठं असेल रे आता?
अरे ते पक्षी असताना तुला बरोबर सांगतो मी.
हा
ते आपली शाळा नाही का, मॅडम नाहीत का त्या, त्यांच्या मागच असणार आहे.
हो हो हा हा हो.
वास घेत घेत.
बघावं लागेल मला तिकडेच.
तू बी जायला काय तिकडे वाज घेत, तुझं डबल लपड होईल बाबा.
नाही बाबा वाच नाही बाबा, मायला आता कसं काय करावं दादा.
काय तू पक्कीकडे जाऊ नको, कुठे जाऊ नको, इथंच बस.
नाही नगर रे, नाही जावं लागेल मला पाकीकडे.
काय काम आहे, काय काम आहे, काय काम आहे, इथंच सांग, सांग ना.
त्याच्याकडे गेल्याशिवाय हा काम नाही बाबा. तुला काय सांगू आता दादा, जाऊ दे बाबा.
मी सगळ्या पोरांना सांगेन ते.
बरं नको सांगू, काय झालं सांगू तुला मी, तुला सांगतो, मी सांगतो, जाऊ दे बाबा ते.
हा बघ, सगळ्या गावात सांगेन तू.
बरं ऐक ना दादा, गावात कुठं काही लपडी लुपडी असली मला सांगा दादा.
काय बाबा जाय घरी, मी नाही तसलं मग कर,
मायला मग असं मग
मी नाही सांगणार बाबा.
ते पैसे धर ना राव, पैसे धर बाबा, सांग.
फक्त 20 रुपये ते असं ते 20 रुपये मला काय गरज नाही.
हा अरे फेकून कम द्यायला लागला येडा काय?
20 रुपये ते 20 रुपये 20 रुपये नको बा.
धर बाबा सांग, मायला 100 धर, 100 धर बाबा. आपण सांगा जा गावात कुठं लपडे लुपडे काय असले तर सांगा जा.
हो
आपलं लपडे लुपडे नाही आवडत.
पण उद्या उद्या 200 रुपये द्यावं लागतील.
तुला पैसे देतो, पैसे नको.
मग ते 20 रुपये बी ना.
ईज बी द्यायची का? ईज बी धर. हा फक्त हा
आणि ते पक्के असणार फक्त शाळातच.
चल जातो पाशाकडेच मायला मी.
मला येऊ दे तिकडं.
चल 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 चल. बरं ऐक ना दादा, एक काम कर, पाठ्याकडे कशाला यायला लागला रे तू?
मी बी येतो पप्प्याकडे.
तू ऐकतच आहे. ती मी नव्हती गाडीवर बसून आली पोरी, तू तिच्याकडे जाय, तिथलं लोकेशन बघ.
हा
मी या मोकार पाक्याकडलं लोकेशन बघतो, त्याचं तर बसूनच नाही देत, पण याच बसतो मी मॅडम.
बस जा तुम्ही तिच्याकडे.
ये तू यायला.
झाला इथं काय माहिती कधी गाडी नाही ना काय नाही. 2-3 महिने झालं माझा नुसता नुसता वैताग आलाय मला या गावात. काहीच कळत नाही काय करत. वेळेवर नाही पोहोचले तर ओरडणार सगळे मला. तुम्ही इकडे कसं काय?
ओ मॅडम, कशा आहेत?
मी बरी आहे, तुम्ही?
आणि पाय पाय चाललात?
हो, काय करणार आता, लेट झाला काय, इकडं वाहन पण नाहीये.
अरे तुमची आमची गाठ म्हणजे योगायोगाने पडती बघा. <laughs> पाय पायच निघालात?
खरंय. हो. नाही नाही, जाईल मी आता, ठीक आहे, लवकर जायचंय ना मला.
असं कुठं असतंय होय? घोडं बघायचं आणि घोडला काढून द्यायचं आणि तुम्ही पाय पायायचं, असं कुठं होतंय का बरं?
असं नाही झालंय आता थोडंसं लेट, पण जाईल.
हा मग अहो बसा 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 बसा.
नाही नाही, ठीक आहे ठीक आहे.
अहो मॅडम, कसं माहितीये का मॅडम, कोणत्या गोष्टीचा योगायोग लागतो बघा.
नाही, थोड्याच अंतरावर राहिलंय आता, मी जाईल, काय विषय नाही.
अहो मास्तरीन बाय, तसं काय टेन्शन करू नका आणि काही शंका पण मनात घ्यायचं नका.
जावा तुम्ही, गडबड असेल तर तुम्हाला.
गाडी पण तीच आहे पहिल्या टायमाची. आणि तुमची गाठ पडणं म्हणजे कसं की साखरेमध्ये तुपान तुपामध्ये साखर पडली बघा.
हो का?
हा
आला पुन्हा आला हा.
हा, काय म्हणलात?
काय नाही सर, येऊ शकता म्हणते मी, कारण आपण आल्यानंतर कधी तर असं योगायोगाने भेटूच.
हा अहो बसा, तेवढी तरी आम्हाला मास्तरीन बाईची सेवा करू द्या की.
बरं, तुम्ही तुमचं काय चाललंय?
हा बघा पद्धतशीर आहे, काय टेन्शन नाही, शेतामध्ये गेलतो. फक्त तुम्ही काय करा, गाडी बसा, चला तुम्हाला सोडतो मी.
घंटा झालाय.
होय ती काय.
अरे यार पाक्या काय करायला?
हा काय काय झालं इथं काय करायला
हा काय करला? मला तुझ्याकडे बोला हसू येतो आम्हाला पण.
म्हणजे हसून मग. अरे काय झालं
म्हणून ते करायलाच लय मोकार बाबा तू.
तुला? उमद्याचं काय केलंय मी?
काय सर गावात झालं ना राहत
काय केलंय? काय केलंय?
माझ्याकडे हल्ले बिल मारलंय त्या दाढीवालीने.
कोणी आणलं तुला? गाडीवाल्या?
हो पण मी बी पोपटाला उडीला ते.
अरे बाबा ते चाळी आणि एक गोष्ट ऐकलंस का? माझं पैसे तू झालत गाडीवाल्याने मला तसाच गेम केलता का?
काय
तसं तो केला असेल ना?
हो
हा हो तुला सांगतो आज काय झालं त्यासोबत.
काय ना बाबा, एक पाखरू आलतो मला एक मला कळा ना, मग थोबड बघून तिने मला कस काय थांबित असं.
मला वानेरासारखं का?
अरे मग इतक्या पोरीच्या माग लागतोय, कोणी मला थांबित नाही, मला ती मला थांब म्हणली. पण मी बी बसली बघ गाडीवर.
तू कशाला इकडे आलास मग बसले तर?
मग मी सांगायला आलो ना तुला, असं गावात झालंय ना माझं, येडा काय तू?
काय केलंस का काय कुठं?
नाही बाबा, तिला गाडीवर बसून आणली.
हा
ती गाडीवर बसून त्या दाढीवाल्याच्या अंगावर गेला फुफुटा, त्याच्यामुळे तिने मला मारलंय जरा. मारलेलं नाही मोजीत बाबा मी, असं मी कोण रोजच मार खातोय मी.
ते तर आपण दररोज खातोच ना. बरं काय काम आहे का?
का माहीत मग ती आता आली की
जायचंय का तिच्याकडे?
बघ.
जायचं?
हा
चल मग.
हा हो मी तरी तू
तू बघ गाडी चालव का मी चालव? चल गाडी. कुठं जायचं आता? तिला कुठं सोडत तो?
ते नाही का मॅडम, शाळा शाळा मॅडमच्या घरी आली वाटते ती.
मॅडमची काय आहे काय पाहुणे?
का माहित बाबा कोण, ऐक ना
चल फिरो गाडी. तू गाडी फिरो, तू गाडी फिरो पटकन, फिरो फिरो लवकर फिरो, फिरो ना बाहेर या, फिरो ना लवकर ना.
आप ना दमत गाडीत ना तू माय.
अरे घंटा झाला ना तुला इतक्या वेळ, तुम्हाला असं तर टायमिंग देत नाही. फिरो, थांब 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 थांब, जाऊ दे.
अरे आय ओय ओय थांब ना, अरे चालवा लागलो ना.
जाऊ दे ना गाठी, जाऊ दे ना बाबा, येडा भोक्या
आपण पाय येडा कर पायावर.
भोक्या भोक्या.
तुझी गाडी तुला कळायला पाहिजे सगळं.
तू जाऊन द्यायला का नाही पटकन?
जाऊ दे थांब.
जाऊन दे लवकर. तुला शेल्फ गाडी असून तुला ते येत नाही का?
आपण एक एकीकडे वाडा राहिली.
हा चल इकडं इकडं इकडं. हा वड वड येऊ. राव दे बाबा यार भो.
हा चल चल.